अंबाबाईचा कुंकू लावा.
हा.
छोट्या छोट्या.
हा मुरळीबाई.
इथे उभं राहून काढ. चालू आहे.
ओ मुरळीबाई, ओ ओ मुरळीबाई.
मग इथं
दिवट्या कसा शिजला पाहिजे? ए शिजला पाहिजे ते काय चित्राबाई काय सजला पाहिजे, सजला पाहिजे.
बघ. कपाळावर कसा लक्ष्मीच्या तिरसोळ काढाय.
हा, अरे वा, मिशा पण काढल्यात बघ रे दादा.
दिवट्याची मेकअप चाललेली आहे पुढे जाऊन.
ओ वाघोबा, आता बघायला कसा दिसायला लागलाय.
बघ ना जसा बाय खेळेचा मसोबा.
अरे मसोबा म्हणलं मसोबाची खून पाहिजे.
तर मसोबाला असते ना कोण?
हा? काय रे?
शिंदूर.
ए! अरे सिंदूर असतो.
हा सिंदूर. मुरळीबाई, त्यांना नाथांची अगरबत्ती लावा आता.
आता नाथांची अगरबत्ती लावा.
टोपी घाला दिवटे.
ओ दिवटे पाहुणं, दिवटे पाहुणं टोपी डोक्यात घाला. हा पुसलं ना की बाईचा आवती बर का.
हा
मेकअप पुसला की बाईचा आवती.
अगं कुठं खुशती उदबत्ती हिला जिथं जागा सापडन तिथं खुशीची उदबत्ती. अरे पुढं लावत असते का माग पुढं लावले ते उद्या खाईन कशाने? वा वा बस आता
हो
ड्युटीने एक टाकलं शिंगड मोडून. ड्युटीचं काय पाटपोळी बसते का? चला दिवट्याला एका गाण्यावरती नाचायला घेऊन या. चला अहो या या या. म्हणून.